मध्ये नगरपालिका निवडणुकीचे रणधामळ रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सध्या वार्ड क्रमांक चारमधून उदयनराजे उर्फ Santosh Devkar इच्छुक उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. तर आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर देवकर साहेब, आपण निवडणुकीच्या अनुषंगाने जनतेपुढं कोणते प्रश्न घेऊन जाणार आहात ते आपण सांगाल काय?
सर्वप्रथम तेजपुंज न्यूज चॅनलला माझा जय श्रीराम, सर्व बांधवांना माझा जय श्रीराम. खरं पाहता आज जे हदगाव नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे, यात आपण जनतेसमोर एक विकासाची नवी प्रेरणा, नवतरुणांसाठी रोजगार हे मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहे.
पण तुम्ही धर्मकारणासोबत राजकारणात कशा प्रकारे सक्रिय झालात आणि इकडे काय यावं वाटलं तुम्हाला धर्मकारण सोडून राजकारणामध्ये, याबद्दल आपण काही सांगू शकाल काय?
हम्म. बरोबर आहे आपलं म्हणणं की धर्मकारणी धर्मकारण करत असताना धर्मकारणी व्यक्तींनी राजकारणात येणं योग्य नाही, बरोबर आहे. परंतु ज्यावेळेस राजकारणात भ्रष्टाचार जास्त फोफावतो ते संपवण्यासाठी पूर्वीपासूनच इतिहासा इतिहासामध्ये नोंद आहे, त्यावेळेस धर्मकारणी लोकांना राजकारणात प्रवेश करावा लागतो. उदाहरणार्थ म्हटलं तर चाणक्यांचं बघा, किंवा आता मी एक विशिष्ट पक्षातील म्हणत नाहीये, परंतु युपीमध्ये भ्रष्टाचार जास्त फोफावत होता, त्यामुळे एक योगी संतांनी एका पक्षाच्या मार्फत राजकारणात येऊन राजकारणातील भ्रष्टाचार दूर केला आणि एक विकासाची नवी प्रेरणा निर्माण केली. त्याच पद्धतीने हदगावमध्ये काय झालेलं आहे, माजी नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो किंवा आमदार असो किंवा त्यांचे माणसं असो, यांनी फक्त राजकारणात आपली पोळी भाजण्यासाठी राजकारण केलेलं आहे. जनतेचा विकास नाविन्य पद्धतीने न करता फक्त एक शून्य प्रमाणात करून ठेवलेला आहे. त्यामध्ये हदगावचे रस्ते असो, पाणी फिल्टरची योजना असो, ज्या ज्या वेळेस इलेक्शनचं आचारसंहिता लागू होते त्या त्यावेळेस माजी आमदार जवळगावकर साहेब असो किंवा इतर राजकीय पक्षातील लोक असो, ज्यावेळेस काँग्रेसमध्ये अशोकरावजी चव्हाण साहेब होते त्यावेळेस त्यांनी देखील वॉटर प्युरिफायर फिल्टर योजना हदगावमध्ये राबवण्याची त्यांनी घोषणा केली, उद्घाटन बी केलं, पण आजपर्यंत सुरुवात झाली नाही. माझ्या मते आणखी आता यावेळेस पण करतील आणि पुढच्या पाच वर्षात विसरून जातील. जनतेतील आता नव तरुणामध्ये ना आजपर्यंत एक वाचनालय आहे, स्टडी सर्कल आहे, ना वृद्धांसाठी बसण्याची जागा आहे, ना बगीचा आहे, ना क्रीडांगण आहे. तरुणींसाठी कुठे शौचालय नाहीये, तरुणांसाठी कुठे शौचालय नाहीये, त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था नाहीये, रोजगार नाहीये, काही नाहीये. फक्त नगरसेवक व्हायचं, पाच टक्क्याचं टेंडर घ्यायचं, काय आपल्या नातेवाईकांना टेंडर द्यायचं, गुंठेवारी करायचं, हेच संपूर्ण येथील हदगावच्या राजकारणात चालू असल्यामुळे नाईलाज असतो आम्ही धर्मकारणी लोकांना आज राजकारणात प्रवेश करण्याची एक नितांत गरज भासलेली आहे. हे नाईलाजाने आज आम्ही राजकारणात येत आहे.
आपण आपली अशी एक ठाम भूमिका आहे का कोण्या कोण्या पक्षाकडून उमेदवारी घ्यायची किंवा अपक्ष लढवायची? तर अपक्ष इलेक्शन लढवणार असाल तर कोण्या बेसवर लढवणार आपण? आणि विशिष्ट म्हणजे कोणताही विकास काम करत असताना आपणाला कामं जर खेचून आणायची असेल तर सरकारची आवश्यकता आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
माझं पिंडचा मूळतः समाजकारणी व धर्मकारणी, राजकारणातलं आम्हाला जास्त कळत नाही, त्यामुळे राजकीय पोळी तर आम्हाला भाजता येत नाही. ज्यांना आपला राजकीय स्वार्थ साध्य करायचा असतो त्यांनी राजकीय पक्षाचा पाठिंबा घेऊन एक स्वार्थ ठेवला पाहिजे, पण आम्हाला समाजकारण करायचंय, त्यामुळे जनतेसमोर आम्ही विशिष्ट एक पक्ष न जाता विकासाची आमची रूपरेषा घेऊन जनतेसमोर जाणार आहे. बाकीच्या काही लोकांनी जे आम्ही हिंदुत्ववादी आहे त्यांना कोणी गृहीत धरू नये, कारण स्थानिक स्वराज्य संस्था एक अशी एक असते, इलेक्शन एक अशी निवडणूक असते ज्यामध्ये तुम्हाला व्यक्तीनिशी आपलं विकास कार्य दाखवायचं असतं, पक्षाला याचं महत्व नसतं. या ठिकाणी तुम्ही कार्य कसं करता, जनतेचे प्रश्न कसे सोडवता, हा मुद्दा महत्वाचा असतो.
यापूर्वीचे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांची एक हाती नगरपालिकेवर सत्ता होती, त्या अनुषंगाने त्यांनी भरपूर विकास कामं केलीत असे ते म्हणतात.
हम्म. हम्म.
परंतु आपल्या दृष्टिकोनातून काय विकास कामं केले किंवा काय जनतेच्या समस्या आहेत ते आपण सांगू शकाल काय?
बरोबर. माजी आमदार माधवरावजी जवळगावकर साहेबांनी यांनी त्यांच्या कारकिर्दीत दहा वर्षे एक हाती सत्ता असताना त्यांनी भरपूर हदगावचा विकास केला की, पण हदगावचा विकास न करता त्यांनी स्वतःचा आणि त्यांच्या नगरसेवकाचा विकास केला. ज्या नगरसेवक येथे नसताना त्यांनी येथे राबवले, त्यांचे आज बार बनलेले आहेत, त्यांचे चांगले बंगले बनलेले आहेत. ज्या नगरसेवकाला काही नसताना त्यांच्या नातेवाईकांना त्यांनी कंत्राटदार बनवलेला आहे. गुंटेवारीमध्ये भरपूर काही लोकांचं झालेलं आहे. त्यांनी विकास कसं केलाय माहिती आहे का? फक्त हिंदुत्व संपवलंय त्यांनी. आज हदगाव शहराचा एक नाविन्यपूर्ण गौरवशाली इतिहास असणारा बारो व्यवस्था होती. त्यावेळेस सेना, बीजेपी, काँग्रेस यांची सर्वांची मिळीभगतच बारो संपुष्टात येऊन अत्यंत नगरपालिकेतील कॉम्प्लेक्स तयार केले आणि ते विशिष्ट समाजातील विशिष्ट लोकांसाठीच त्याचं विस्तारितपणे होणार आहे. ते काही गरीबाच्या कुठल्याही जनतेला काय त्या कॉम्प्लेक्समध्ये जागा भेटणार नाही ना ते गाळे मिळणार नाहीत. परंतु नगरसेवकांच्या नातेवाईकांना, माजी आमदार असो किंवा इतर पक्षातील काही लोक असो, त्या लोकांच्या नातेवाईकांसाठी त्यांनी सोय करून ठेवली, हा त्यांचा विकास झालाय.
आता आपण जनतेसमोर जे जाणार आहात ते आपला वचननामा काय राहणार आहे आणि जनतेच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काय आपण समस्या जनतेच्या सोडवणार आहात त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
मी जनतेसमोर एक नगरसेवक नाही तर जनतेचा एक सेवक म्हणून जाणार आहे. ज्यावेळेस माझी विकासाची आजच मी रूपरेषा ब्ल्यू प्रिंट सांगतोय, की मी लोकांच्या दृष्टीत फक्त एक सेवक म्हणून जाणार आहे. ज्या समस्या लोकांना असतील त्या पहिले सोडवण्याचा माझा प्रयत्न असेल. उदाहरणार्थ म्हणाल तर येथे क्रीडांगण नाहीये, माझ्या वार्डामध्ये कुठले ड्रेनेज सिस्टमचे नाली नाही आहेत, गटारी नाहीत, पाण्याची व्यवस्था नाही आहे. या गटारीची व्यवस्था, सांडपाण्याची व्यवस्था योग्य होत नसल्यामुळे येथील जनतेचे आरोग्य धोक्यात येत आहे. अहो, या लोकांना अक्षरशः आता तुमच्या न्यूज चॅनल समोर आम्ही काही शब्द वापर नाही करू शकत, पण या लोकांना लाज वाटली पाहिजे. जनतेच्या आरोग्याशी यांनी खेळत आहेत यांच्या स्वतःच्या स्वार्थाची पोळी भाजण्यासाठी. न कुठलं क्युरिफायर आहे, वृद्धांसाठी कुठलं बगीचा नाहीये, बसण्याची जागा नाहीये. जर आपण ग्रामीण रुग्णालयात गेलो जे की नगरपालिकेच्या अंडरमध्ये आहे, त्या ठिकाणी व्यवस्था नाहीये. शौचालयामध्ये गेलो तर अहो अक्षरशः त्या ठिकाणी कोणी थांबलं तर आणखी तब्येत खराब होईल ही परिस्थिती निर्माण झालेली. न गोळ्याची कोणती व्यवस्था आहे, ना औषध पाण्याची व्यवस्था आहे.
हे होते संतोष उर्फ उदयनराजे देवकर, एक युवा नेतृत्व म्हणून उदयास आलेले आहेत आणि विशेष म्हणजे यांनी धर्मकारणासोबतच समाजसेवेचा वसा घेतलेला आहे आणि त्या माध्यमातून आज राजकारणात ते सक्रिय होत आहेत. आता बघूया आपण पुढच्या दृष्टिकोनातून त्यांनी जनतेपुढे कोणकोणत्या समस्या आणि जनतेचे कोणकोणते विकास कामं हाती घेतात ते.